आपण पाहत आहात Pune Marathi 24, पुण्यातून बातमी. रिपोर्ट दयावान कुमावत. पुण्यातील बी.टी. कवडे रोड परिसरात छठ पूजेचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने परिसरात स्वच्छतेची विशेष मोहीम राबवण्यात आली असून आज संध्याकाळी श्रद्धाळू महिला व पुरुष मोठ्या उत्साहात छठपूजा साजरी करणार आहेत. छठपूजा हा उत्तर भारतात साजरा केला जाणारा एक अत्यंत पवित्र आणि मोठा सण असून या सणात सूर्यदेवाची उपासना केली जाते. पुण्यातील लाखो उत्तर भारतीय प्रवासी दरवर्षीप्रमाणे यंदाही हा सण मोठ्या भक्तिभावाने साजरा करत आहेत. बी.टी. कवडे रोड, हडपसर, वडगाव शेरी, येरवडा, इंद्रायणी नदी अशा परिसरांमध्ये विशेष तयारी करण्यात आली आहे. पाणवठ्यांची स्वच्छता, सजावट आणि सुरक्षेचीही चोख व्यवस्था केली गेली आहे. तर पाहूया आज संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी पुण्यातील घाट श्रद्धा व भक्तीने उजळून निघतील.